नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा yuvraj shinde vlogsमध्ये. मित्रांनो, आपल्यासमोर तुम्ही बघू शकता या ठिकाणी आहे संत ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखी थांबलेला आहे. आज तोंडले बोंडलेमध्ये टोटल दोन व्हिडिओ मी आज तुम्हाला दाखवणार आहे. एक तर आहे ज्ञानेश्वर महाराजांचं आणि दुसरं आहे जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराजांच्या पालखीचं. तर चला आजच्या या व्हिडिओला सुरुवात करून देऊयात आणि पाहूयात पुढे.
गाडी बंद करा. मस्त आला असेल. माऊली, कुठल्या गावचे तुम्ही?
लातूर.
कुठले?
लातूर.
लातूरचे आहेत आणि माऊलींची वारी चालू झाली आणि परतीचा प्रवास देखील माऊलींसोबत हे वारकरी करतायत. आपलं नाव काय?
दत्तात्रय
दत्तात्रय
सूर्यवंशी.
ओके. आता माऊलींसोबतच जाणार तुम्ही आळंदीपर्यंत?
हा, माऊलीसोबत आळंदीपर्यंत सोडणार माऊलीला.
मंडळी, बरेच वारकरी असे असतात की माऊलींच्या वारीसोबत येतात पण जाताना जात नाहीत. पण आपले हे वारकरी मंडळी आहेत आपल्यासमोर, जे की सुरुवातीला पण येतात आणि माऊलींसोबतच जातात आणि तिथून पुढे त्यांचा प्रवास ते करतात. तर नक्कीच तुमचा हा प्रवास पाहून आम्हाला खूपच छान वाटलं. माऊली थोडंच घ्या, थोडंच घ्या, थोडंच, बस बस बस. माऊली थोडंच द्या, बस. माऊली थोडंच द्या, बस.
चला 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 पुढे, चला पुढे, चला पुढे. या घेतलं का तुम्ही? चला चला.
तुम्ही बघू शकता मंडळी, या ठिकाणी आता जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराजांच्या पालखीचं आगमन झालेलं आहे. परतीचा प्रवास चालू आहे सध्या आणि <clears throat> Bawda या ठिकाणी संत तुकाराम महाराजांच्या पालखीचं आगमन झालेलं आहे. आणि आजचा हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा. अजूनही गावकरी मंडळी या ठिकाणी जमलेले आहेत माऊलींच्या स्वागतासाठी. या ठिकाणी एक छोटंसं मंदिर आहे. आणि आजचा हा शेवटचा व्हिडिओ आहे पालखीतला. परत भेटूयात लवकरच पुढच्या वर्षी. तर मित्रांनो, हा होता वारीतला शेवटचा व्हिडिओ माझा. तर तुम्हाला ते कसं वाटलं ते आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा. बाकी भेटूयात पुढच्या वर्षी लवकरच. तर रामकृष्ण हरी मंडळी.